आज सकाळी सकाळी ऊन पडलं होतं, मग विचार केलेले उन्हाचा चांगला चांगला चटकाय माय आणि आता आपण मोठे कपडे धुवावं, अंथरूण धुवायचे राहिले होते. मे मध्ये लागून बसलं की हे नाही कसं अंथरूण धुवावं, मेच्या शेवटच्या आठवड्यात धुवावं, गरमी चांगली राहते ही राहते म्हणून ठेवलं. तर मे मध्ये चालू झालं, म्हणलं आता ठीक आहे संपलंय, 4 दिवस झालं. काल तर लई ऊन होतं, पण काल माझा हॅपी बर्थडे होता म्हणून मी म्हणलं जाऊ दे अंथरूण का धुवायच्या ऐवजी आयुष्यभर अंथरूण दिवस बसावं लागते म्हणून मी ती कॅन्सल केली, तुम्हाला सांगते. आणि आज सकाळी सकाळी सगळे हो का अंथरूण धुवून टाकले हो का, बघा माझ्या मागवा सगळे अंथरूण धुवून टाकले. तर का तुम्हाला सांगते मी अंथरूण धुवले का त्याला माहीत झालं का का झालं की त्या पावसाला हिनं अंथरूण धुवले म्हणून जे चालू झालं तुम्हाला सांगते दिवसभर लागला, आता अख्खा दिवस. आता संध्याकाळचे 6:30 वाजत वल्लीची अंथरूण नाही तर हे काही ब्लँकेट तर वल्लीची काय माझी. आता का पांघरू संध्याकाळी आणि कसं झोपू काही कळना, नवऱ्याला कशावर झोपू ती बी कळना, सगळं देऊन टाकले बेडशीट सहित. तुमच्या संग असं कधी झालंय का? माझ्या संग तर आज झाले बघा. मुद्दाम माझ्या धुण्याला बघ बघ उतरलोय पाऊस लागता, त्याला माझं धुणं लयच आवडलं तर काय की ह्या पावसाला, नाहीतर काय माहिती.